डिझाईन खूप सुंदर आहे बघा याच्यावरची. हे पहा, बघू शकता तुम्ही, खूप सुंदर डिझाईन आहे. काही काही प्लेन असतात, प्लेन पण आहे माझ्याकडे वाटतं एक. फक्त आणि फक्त एकशे वीस रुपये किंमत आहे. फक्त एकशे वीस रुपये किंमत आहे याची. लवकरात लवकर तुम्ही मला कमेंट करा. ह्या भरपूर गेलेल्या आहेत कारण याची डिझाईन इतकी सुंदर आहे, खूप छान आहे. की या कशा सिंगल घातल्या असं सणाला वगैरे घातलं तरी काही हरकत नाही, किंवा तुम्ही डेली यूजला वापरलं तरी काही प्रॉब्लेम नाही याला. पण छान दिसतं. असं पटकन कुठेतरी जायचं किंवा समारंभ आहे काहीतरी छोटासा, त्याच्यासाठी वापरायला काहीच हरकत नाही असं. फक्त एकशे वीस रुपये किंमत आहे. कलेक्शन आवडलं तर तुम्ही व्हिडिओला नक्की लाईक करा. आणखी एक दुसरी मोहनमाळ आहे, पण ती प्लेन आहे. कोणाला प्लेन आवडते, कोणाला सिंपल आवडते. हे पहा, पूर्णपणे प्लेन आहे. मी तुम्हाला बॅक कॅमेराने डायरेक्ट दाखवते बघा, तेवढीच उंची आहे त्याची पण. हे पहा, प्लेनसुद्धा सुंदर दिसते बघा, अगदी प्लेनसुद्धा सुंदर दिसते, खूपच छान आहे.